नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज मस्त संकष्टी सोडायला चाललेलं आहे. सगळं आणून ठेवलेलं आहे. आम्ही TV बघत बघ जेवतो. <laughs> बघू शकताय काय काय केलंय. खूप काय काय म्हणजे असतं, दररोज असतंच, पण जरा खास हे मी जरा घाऱ्या केलेल्या आहेत. ते लाल भोपळा असतो ना, त्या भोपळ्याच्या घाऱ्या केलेल्या आहेत. आहे पीठ मळून ठेवलंय, उद्या करूया. घाऱ्या केलेल्या आहेत मस्तपैकी. आणि इकडं पुऱ्या केलेल्या आहेत. <laughs> ह्या पुऱ्या आहेत, घाऱ्या आणि पुऱ्या. इथं आहे मेथीची भाजी, बघू शकता मस्तपैकी तुरीची डाळ टाकून केलेली आहे मेथीची भाजी. आणि इथं आहे कांद्याची पात. हे म्हणजे मी सकाळी केलेलं आहे, पण होती भरपूर. इकडं आहे मस्तपैकी भात आणि इथं आहे वाव मस्त पनीर. आज पनीर डे उपासाला. या इकडे. बघू शकता किती मस्त आहे. शाही पनीर मसाला टाकून केलेला आहे. वाव, आज असं आहे मस्त जेवण. आणि इथं पण आहे एक भाजी, ते पण घ्यायची आहे वाटीमध्ये. काय गरमच आहे. आणि इकडं आहे चपात्या. बघा, चपाती आहे, पुरी आहे आणि हे घारे आहेत. <laughs> तीन तीन प्रकार आहेत आणि भाज्यांचे चार प्रकार. अजून वाढून घेतलेलं नाही ताटात. ते आहे, ही पण घ्यायची आहे मस्तपैकी. वा, आज असं आहे जेवण. आणि घेऊ वाटले तर पुरी घ्यायची काय ती चपाती. इकडं चपाती आहे छानपैकी. आज असा केलेला आहे स्वयंपाक उपास सोडायला मस्त. वाव, छान दिसतंय. <laughs> या सगळे जेवायला. कसं <laughs> ठेवलंय ओळी सगळं इकडं. या जिरा राईस होता हा. हे दोन सकाळचे आहेत, जिरा राईस आणि कांद्याची पात. आणि हे सगळं आता मस्तपैकी. चला या उपवास सोडायला.